महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेत आणण्यासाठी अतिशय महत्त्वाची फलदायी योजना जी ठरली ती म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेची जाहिरातही मोठ्या प्रमाणात करण्यात आली. या योजनेचा पैसाही महिलांना मिळालेला आहे. त्याचबरोबर ती जवळपास 5 महिन्याचे हप्ते म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत पैसे महिलांच्या खात्यावर जमा आहेत. बरेच असे व्हिडिओ येत आहेत की आज उद्या पैसे जमा होणार, मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगणार आहे की नक्की पैसे कधी जमा होणार आहेत. मित्रांनो, जी योजना होती ही महिलांसाठी योजना अतिशय लाभदायी ठरलेली आहे आणि याच योजनेमुळे पुन्हा एकदा महायुती सत्तेत आल्याची कबुलीसुद्धा सर्वच नेत्यांनी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या ज्या महिलांनी अर्ज केले होते, जवळपास 1 कोटी 11 लाख महिलांनी अर्ज दाखल केले होते. यामध्ये जवळपास बघता यामध्ये 1 कोटी 10 लाखपेक्षा अर्जाची छाननी झाली आणि मंजुरी मिळाली. आधार कार्ड आणि आधार कार्डप्रमाणे नाव असणं आवश्यक होतं. ज्या महिलांच्या काय त्रुटी होत्या त्या त्रुटीनुसार पुन्हा एकदा पोर्टलवरती आपल्याला ती दुरुस्ती करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर ती ज्यांनी अर्ज दाखल केले त्यांच्या अर्जाचीही छाननी लवकरच होण्यास सुरुवात होणार आहे. सर्व काही कागदपत्र बरोबर असतील त्यांच्या खात्यावरती पैसेही येण्यास जमा होणार आहे. शासनाने जो नवीन नियम आणला त्यानुसारही आता तपासणी होणार आहे. मात्र जो शब्द दिलेला आहे की आता 1500 ऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, याबाबत आता लवकरच निर्णय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत होणार असून त्यानंतर आपल्या खात्यावरती हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. मंत्रिमंडळाची शपथ आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर म्हणजे जवळपास डिसेंबरच्या 10 ते 15 तारखेच्या पर्यंत आपल्या खात्यावरती या सरकार स्थापन झाल्यानंतरचा पहिला हप्ता 2100 रुपयाचा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, शासन निर्णय, GR इत्यादी माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून इतरांना पाठवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.